मित्रांनो, या टाईपमधील व्हिडिओ आणि इमेजेस जर तुम्ही क्रिएट केले नसतील आणि समजा तुमच्या मित्राने क्रिएट केले आणि तो सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर तुम्हाला वाटेल की मी सहित ही ट्रेंड फॉलो करायला पाहिजे होता, तर असं वाट बघण्यापेक्षा फक्त एकच काम करा, आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओला एक लाईक मात्र नक्कीच करा. कारण म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक नाही, दोन नाही तर तब्बल वीसपेक्षा जास्त Prompt इथं अवेलेबल करून देणार आहे आणि ज्या प्रॉम्प्टवर तुम्ही तुमचा इमेज इथं क्रिएट करू शकाल, तुमच्या मित्रापेक्षाही जास्त खतरनाक तुम्ही इथं प्रॉम्प्टचा यूज करून तुमचा इमेज इथं क्रिएट करू शकाल. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ पूर्ण बघायचा. तर म्हणून सुरुवातीला तुम्हाला काय करायचं, या गुगल जेमिनी ॲप्लिकेशनचा वापर करायचा आणि गुगल जेमिनीमध्ये गेल्यानंतर तुमची जी इमेज असेल ना ती इमेज तुम्हाला इथं अपलोड करायची आणि इमेज अपलोड केल्यानंतर तुम्हाला जी पण मी इथं Prompt दिलेले आहेत ना त्यापैकी कोणता एक Prompt काय करायचा आहे, कॉपी करायचा आणि ती Prompt तिथं जाऊन पेस्ट करायचा आणि त्यानंतर तुमची इमेज फक्त काही सेकंदाच्या आत क्रिएट होऊन तुमच्यासमोर असेल. आणि ही ट्रेंड खरंच फॉलो करा, कारण तुम्ही इन्स्टा यूट्यूबवर पाहू शकता की या टाईपमधील व्हिडिओ आणि इमेजेस खूप व्हायरल होताना दिसत आहेत आणि इंस्टाग्रामवर झालं, यूट्यूबवर झालं, यावर चॅनल साईट क्रिएट करून लोकांनी चॅनल इथं मॉनिटाईज केलेले पाहायला मिळते. त्यासाठी ट्रेंड फॉलो करा आणि ह्या वीस प्रॉम्प्टचा विचार करा आणि, आणि हे सर्व Prompt तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील.